कवठेमहांकाळ शहरात रात्रीच्या सुमारास शेतामध्ये बिबट्याचे दर्शन. कवठेमहांकाळ शहरातील जुन्या आगळगाव रस्त्यापासून काही अंतरावर मुकुंद सगरे यांच्या शेतामध्ये काल रात्री 2 ते 2:30 वाजण्याच्या सुमारास बिबट्या दिसून आला आहे. सगरे यांच्या शेतामध्ये माती भरावाचे काम सुरू आहे. या दरम्यान तेथे कामासाठी आलेले मशीन व डंपर चालकाला बिबट्या दिसून आला आहे. त्याचा व्हिडिओ समोर आलेला असून या व्हिडिओमध्ये बिबट्या अगदी निवांतपणे त्या ठिकाणावर बसलेला दिसून येतो. बिबट्या दिसल्याने परिसरात खळबळ माजली आहे. संबंधितांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना संपर्क करून बिबट्या या ठिकाणावर आल्याचे सांगितले, परंतु अद्याप वन विभागाचे कोणतेही अधिकारी अथवा कर्मचारी पोहोचले नसल्याचे संबंधितांनी सांगितले आहे. कवठेमहांकाळ शहरापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर सगरे यांचे मोठे शेत आहे. या शेतात माती भरावाचे काम सुरू होते असे समजते. माती भराव करीत असताना सर्वप्रथम ड्रायव्हर रतन पुजारी याला बिबट्या दिसून आला. घाबरून रतन पुजारी यांनी वाहनातून बाहेर न पडता डंपर मालक राम दोडमिसे यांना घटना कळविली. तातडीने राम दोडमिसे 2 ते 2:30 वाजण्याच्या सुमारास घटनास्थळावर पोहोचले. त्यांनी देखील बिबट्याला जागेवरच निवांत बसलेले पाहिले. तातडीने राम दोडमिसे यांनी शेतमालक सगरे यांना आपल्या शेतामध्ये बिबट्या असल्याचे सांगितले. दोडमिसे यांना आजूबाजूच्या परिसरामध्ये नागरिक उन्हाळ्यामुळे बाहेर झोपतात हे माहीत होते. त्यांनी त्या लोकांना संपर्क करून बाहेर झोपू नका, आपल्या परिसरात बिबट्या आम्ही पाहिला आहे असे सांगितले. कवठेमहांकाळ शहरात प्रथमच बिबट्याचे दर्शन रात्रीच्या सुमारास झाले असून बिबट्या परिसरात आला आहे याची बातमी पसरताच शेतकरी वर्गामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.